सरपंच हिंद केसरीचं मैदान, सिद्धेश्वर नंदराज मुंगाजी यांच्या वाढदिवसानिमित्तानं भव्य बिंजोडचं मैदान. वलवा तात्या, गाड्या वलवा. प्रेक्षकांना विनंती आहे, दादांनो, आपण बाजूला राहा. लक्ष द्या, अखंड महाराष्ट्राचं लक्ष, मुंबईचं लक्ष आलं या गाडीकडे. ही बिंजोडची महत्वपूर्ण गाडी पाहायला मिळेल आपल्याला. इकडे डावीला पत्थर, इकडे आपल्याला पत्थरला पाहायला मिळेल. संदीपभाई मालिक भोपर यांचं वादन आहे आणि पुढे आपल्याला सुंदर पाहायला मिळेल. ज्या हनुमान प्रसन्न कारगिल भेटून यांची गाडी डावीला पडणार आहे आणि उजवीला तिकडनं पब्लिकला आपल्याला पत्थरला पाहायला मिळेल. पब्लिकचं निदान चालू पडे अडवली कल्याणकरांचं मथुर आणि मथुर सोबत आतून पडणार आहे गुड्डू शेठ पटेल तलोजा यांचं विमान. नामांकित बैल आहेत. सुंदर गडामध्ये सुंदर लढत पाहायला मिळाल. कोण होणार मानकरी, कोण होणार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी? त्यासाठी सध्या तरी लढत सुरू आपल्याला पाहत नक्कीच पाहायला मिळाल. प्रेक्षकांना बाजूला घ्या. सुंदर गडामध्ये सुंदर लढत. घड्याळ उजवीला ड्रायव्हर मध्ये एखादा लढत पाहायला मिळेल. दोन नामांकित ड्रायव्हर आहे दोघांमध्ये अटी तटीची लढत. उजवीला आपल्या मथुरच्या गाड्यावरती बाबू ड्रायव्हर नावडेकर पाहायला मिळेल आणि डावीला डावीला आपल्याला पाहायला मिळेल ड्रायव्हर तिथे बसलेला अरुण ड्रायव्हर चिंचोलीकर मलंगगडचा. आज लढत आहे, अटी तटीची लढत आहे. दोन गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. उजवीला मथुर आहे आणि मथुर सोबत विमान आहे आणि डावीला बघतो आपण इकडनं सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. सगळे बघतो आपण सुंदर चिकन आहे आणि सुंदर सोबत आपल्याला पाहताना पाहायला मिळतोय. फाटीच्या आतमधून यायचं काम नाहीये, जरा सहकार्य करा.
बाहेर नाही, बाहेर नाही, सर्व सर्व बाहेर नाही. मागं पाठीमागे गाडी सुटते बघा.